jagtik Marathi अकादमी आणि Rayat Shikshan Sanstha Satara यांच्या संयुक्त विद्यमाने दहा, अकरा, बारा जानेवारी रोजी छत्रपती शिवाजी कॉलेज प्रांगणात, बरोबर ना सर? हां, हे संमेलन आयोजित करण्यात आलेले असून या संमेलनाचे अध्यक्षस्थान डॉक्टर आह साळुंके यांनी स्वीकारलेले आहे. दहा तारखेला या संमेलनाचे उद्घाटन होईल आणि त्याचप्रमाणे नेहमीप्रमाणे आम्ही जो या दिवशी जागतिक मराठी भूषण पुरस्कार देतो तो पुरस्कार आपले साताऱ्याचे, सातारा जिल्ह्याचे सुपुत्र रहिमतपूरचे हनुमंतराव गायकवाड यांना जागतिक मराठी भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. तसेच एक ज्येष्ठ पत्रकारांना एक पुरस्कार देण्यात येतो, तो पुरस्कार ए बी पी माझाचे राजीव खांडेकर यांना प्रदान करण्यात येत आहे. विवा चॅरिटेबल ट्रस्ट वसईतर्फे हा दरवर्षी पत्रकारांना दिला जातो पुरस्कार. या तीन दिवसाच्या संमेलनात वेगवेगळ्या क्षेत्रातील नामवंतांच्या मुलाखती होतील, त्यांच्या आयुष्याची जडणघडण होईल की जी तरुणांना प्रेरणादायक असेल. हे संमेलन जरी Rayat शिक्षण संस्थेने आयोजित केले असले तरी सातारा जिल्ह्या जिल्ह्यातील सर्व शिक्षण संस्थांनी यात सहभागी व्हावे, जिल्हा परिषदेच्या सर्व शिक्षकांनी सहभागी व्हावे अशी आमची इच्छा आहे. कारण यामुळे आपल्या मुलांना जगण्याच्या विविध दिशा कळतील. उद्या सर्व जातींना जरी आरक्षण मिळालं तरी नव्वद टक्के मुलांना सरकारी नोकऱ्या मिळणार नाहीत. किंवा सरकारी नोकऱ्यांच्या भरोश्यावर जर कुणी जगण्याचा प्रयत्न केला तर अपयश येण्याची शक्यता जास्त आहे. त्या मुलांना जगण्याच्या विविध दिशा कळाव्यात, नोकरी मागणाऱ्यापेक्षा नोकरी देणारे हात तयार व्हावेत, हा या संमेलनाचा उद्देश आहे. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की या संमेलनात संपूर्ण जिल्ह्याने सहभागी व्हावं.
संमेलनामध्ये अनेक वक्ते कोण राहणार?
ती सर्व नावे आपण पंधरा तारखेपर्यंत कळवू तुम्हाला, इतर इतर सर्व डिटेल्स.